दिनाक सोळा सहा दोन हजार पंचवीस रोजी वेला पोलीस स्टेशन ज्या ठिकाणी मर्डरचा गुन्हा दाखल करण्यात आला होता यामध्ये जे आरोपी होते पाच आरोपी अनोळखी होते आणि पोलिसासाठी हा चॅलेंज होता की हा गुन्हा कसे उघडकीस आणायचे तर थोडक्यात जे हकीकत आहे घटनाची त्यामध्ये एक पानशेत या ठिकाणचा राहणारा स्थानिक नागरिक तो बाजार गेला होता त्याच वेळी नरे आणि आजूबाजूचे काही एरियाचे काही लोक ते यंगस्टर होते ते पर्यटक म्हणून फिरण्यासाठी आले होते हे जे पानशेत एरिया आहे त्यामध्ये संध्याकाळी साडेसहा सात वाजताचे सुमारास ते एक पान शॉपचे समोर आले तो जो स्थानिक नागरिक होता त्याचे बरोबर त्याचा काय हिटेड ऑर्ग्युमेंट एक पान टपरीच्या समोर हिटेड ऑर्ग्युमेंट मध्ये त्याची फिजिकल ऑल्टरकेशन झाली आणि फिजिकल ऑल्ट ऑल्ट्रकेशन चे दरम्यान हे जे एक्युज आहे आरोपी आहे त्यांनी जो मयत आहे मयताचे पोटावर हाताने आणि लाताने मारहाण केली त्यावेळी तो घरी गेला आणि त्याला पोटात ज्यावेळी पेन सुरू झाली तर तो हॉस्पिटलला गेला इंटरनल ब्लिडिंग रिपोर्ट झाली आणि तो मयत झाला आणि याच्या आमची जे पोलीस स्टेशन वेला पोलीस स्टेशनची टीम विशेष करून एल सी बीची जे टीम आहे ते दोघा टीम्सने एकत्र मिळून दोन तीन वेगवेगळ्या टीम्स तयार केल्या त्यामध्ये सी सी टी सी सी टी व्ही तपास पथक सी डी आर डंप डेटा कलेक्शन आणि अनालिसिस टीम तयार केली त्याचबरोबर गोपनीय माहिती काढणे त्याचबरोबर रेकॉर्डवरचे जे क्रिमिनल आहे त्याचा तपास करणे त्याचे मोडस ऑफरडायज चेक करणे असे तीन चार वेगवेगळ्या टीम्सने ते जे आमचे वरिष्ठ अधिकारी आहे त्या ठिकाणचे ते हवेलीचे एस डी पी ओ आ, सुनील पुजारीजी आणि अडिशनल एस पी रमेश चोपडे साहेब ए, खुद घटना स्थल पे गए स्थल की पानी की और उसके बाद टीम्स को एड्रेस किया और टीम्स को फील्ड में भेजा एंड uh, सर्व करता चौबीस आत चौबीस आत जे टीम्स ने जे आहे ते की है गुना उगड़कीस आठ टीम चा खूप अभिनंदन आहे या जे आरोपी है ते आकाश शुभम विसे वय एक वर्ष राहार नरे भागवत मुंजाजी आसुरी वय वीस वर्ष राहणार नरे रितेश उत्तम जोगदंड वय एकवीस वर्ष राहणार नरे उमेश उर्फ भया रामबाऊ शेळके वय एकवीस राहणार पेडगाव तालुका परभणी पांडुरंग बानुदा सोनवणे वय एकोणीस वर्ष राहणार परभणी जिल्हा परभणी असे प्रकारे ही जे आरोपी आहेत अटक करण्यात आलेली आहे आणि पुढचा तपास चालू आहे इंडिया महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका